प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि सज्जन हो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना नमस्कार आणि अनेक अनेक शुभेच्छा. आपल्या या प्राचीन भारताच्या अद्भुत कथा या मालिकेतील या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सज्जन हो, प्राचीन काळातही भारताची भूमी खूप समृद्ध होती आणि व्यापार, उद्यम इत्यादींसाठी खूप प्रसिद्ध होती. आंध्र सातवाहन काळात जमिनीवर किंवा जलमार्गावर व्यवसाय करणारे अनेक व्यापारी दिवसरात्र व्यस्त असायचे. जेव्हा ते कडक उन्हाच्या त्रासापासून वाचण्यासाठी ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाखाली लांब लांब प्रवास करायचे, तेव्हा वेळ घालवण्यासाठी आणि मनोरंजनासाठी त्यांनी अनेक कथांच्या रचना करणं आणि त्या एकमेकांना सांगून वाटेवर आपलं मनोरंजन करणं हे अगदी स्वाभाविक होतं. या व्यापाऱ्यांनी देशभरातील प्रवासातून मिळवलेला त्यांच्या अनुभवांचा अमृत या कथांमध्ये ओतलं जायचं. ह्या व्यापाऱ्यांच्या बैलगाड्या आणि वाहनं रस्त्यावरून नेहमीच चालत असत. त्यांच्या गाड्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे पर्वत, जंगलं, गावं, शहरं यांच्या जमिनीचा अगदी प्रत्येक इंच इंच वाटेवर आपल्या चाकांनी चाकोरा पाडीत असत. त्याचप्रमाणे त्यांची जहाजं देखील पूर्व आणि पश्चिमेच्या समुद्रात फिरत असत. आणि ह्याच काळात अनेक कथा जन्माला आल्या आणि त्या पसरल्याही. असो सज्जन हो, आता आपण मागील व्हिडिओमध्ये चालू असलेल्या कथेवरून पुढं काय झालं ते पाहू. देवी पार्वतीच्या विचारणेवरून भगवान शिव तिला तिच्या मागील जन्माची कहाणी सांगू लागले. शिवजींनी उत्तर दिलं की देवी, प्राचीन काळी दक्ष नावाच्या प्रजापतीला तू स्वतः आणि तुझ्यासारख्या इतर अनेक मुली झाल्या. दक्ष प्रजापतीने तुझं माझ्याशी लग्न करून दिलं आणि इतर मुली धर्म इत्यादी देवांना दिल्या. एकदा त्यानं एका यज्ञाचं आयोजन केलं. त्या यज्ञात त्याने त्याच्या सर्व जावयांना आमंत्रित केलं, पण त्याने फक्त मलाच त्या यज्ञात आमंत्रित केलं नाही. मग तू यज्ञाच्या ठिकाणी गेलीस आणि त्याला जाब विचारलास, हे पित्या, तू माझ्या पतीला का बोलवलं नाहीस? मग दक्ष थट्टा करत म्हणाला, तुझा पती जो मानवी मुंडक्यांचा हार घालतो, जो संपूर्ण शरीरावर स्मशानभूमीची राख फासतो आणि स्मशानभूमीतच निवास करतो, त्याला या पवित्र यज्ञात कसं बोलवलं जाऊ शकतं बरं?
त्याचं हे अपमानकारक शब्द विषारी सुईसारखे तुझ्या जिवारी लागले. वडिलांचं हे उत्तर ऐकून नैराश्य आल्यामुळे ज्या कानांनी पतीची निंदा ऐकली त्या पापी शरीराचा जगून तरी काय उपयोग असं तुझ्या मनी आलं आणि मग तू रागाच्या भरात दक्षाच्या यज्ञामध्ये अग्नीत उडी मारलीस आणि जिवंतपणीच स्वतःच्या त्या शरीराला जाळून टाकलंस. देवी, जेव्हा तू शरीर अग्नीमध्ये जाळलंस तेव्हा मी खूप क्रोधित झालो आणि दक्ष यज्ञाचा संपूर्ण नाश केला आणि मग मनशांती आणि तपश्चर्येसाठी मी हिमालयात राहू लागलो. त्यानंतर ज्याप्रमाणे चंद्रकला समुद्रातून जन्मते त्याचप्रमाणे तू हिमालयाच्या घरी हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आलीस. देवी, तुला आठवतं का की त्यानंतर जेव्हा मी तपश्चर्या करण्यासाठी हिमालय पर्वतात आलो तेव्हा तुझ्या पिताजींनी हिमालयाने तुला माझी अतिथी म्हणून सेवा करण्यासाठी नेमलं होतं. हे देवी, याच वेळी देवतांनी त्रिपुरासुराचा वध करण्याची योजना आखली होती. म्हणूनच देवांनी तुला माझ्यापासून पुत्र मिळावा अशी इच्छा बाळगून माझ्या हृदयात कामवासना निर्माण करण्यासाठी कामदेवाला पाठवलं. जेव्हा कामदेवाने त्याच्या पुष्पधनुष्यातून माझ्यावर प्रेमाचा बाण सोडला तेव्हा माझ्या तपश्चर्येत खंड पडल्याचं मला खूप वाईट वाटलं. म्हणून मी तांडव नृत्य केलं आणि कामदेवाचं दहन केलं. कामदेवाचं दहन झाल्यानंतर मला प्रसन्न करण्यासाठी तू कठोर तपस्या केलीस आणि फक्त तुला मिळवण्यासाठीच मी तुझ्याशी लग्न केलं. अशा प्रकारे तू मागच्या जन्मातही माझी पत्नी होतीस. आता मी आणखी काय बोलू असं म्हणून शिव गप्प राहिले. सज्जनानो, ही गोष्ट ऐकल्यानंतरही पार्वतीचा राग काही शांत झाला नाही. पार्वती रागात म्हणाली, तुम्ही खरोखरच धूर्त आहात. माझ्या विनंतीनंतरही तुम्ही मला कोणतीही नवीन किंवा छानशी सुंदर गोष्ट सांगितली नाही. मी तुम्हाला आतून बाहेरून चांगलीच ओळखते बरं का देवा. एकीकडे गंगा डोक्यावर घेऊन बसला आहात आणि दुसरीकडे संध्यादेवीचं रोज नमस्काराने स्वागत करता. मला ही तुमची सर्व चलाखी आणि कपट माहीत आहे. पार्वतीचं असं हे बोचरं आणि व्यंगात्मक बोलणं ऐकून शिवजींनी शेवटी तिची संपूर्णपणे नवीन गोष्ट सांगण्याची विनंती मान्य केली आणि एक कधीही न ऐकलेली दिव्य कथा सांगण्याचं वचन दिलं. आता पार्वती खुश होती. भगवान शिव कथा सांगण्यास उत्सुक आहेत हे पाहून देवी पार्वतीने स्वतः तिच्या सेवकांना आज्ञा दिली आणि म्हणाली, मी आणि भगवान शिव बोलत असताना कोणीही तिथे येऊ नये. असं म्हणत शिव आणि पार्वती त्यांच्या खाजगी कक्षात गेली. मग पार्वतीच्या आज्ञेनुसार नंदीने त्या आवारातली सर्व प्रवेशद्वारं बंद केली आणि नंदी स्वतः पार्वतीच्या खाजगी कक्षाच्या दाराशी पहारेकरी म्हणून बसला. आता त्या खाजगी कक्षातल्या पूर्ण एकांतात भगवान शिव कथा सांगू लागले. आणि बरं का सज्जन हो, इथूनच एक नवी कहाणी सुरू होते. शिवजी म्हणाले, हे देवी पार्वती, जर तुला अगदी नवीन गोष्ट ऐकायची असेल तर मी तुला कुणाची कथा सांगू? कारण स्वर्गातील देव हे नेहमीच आनंदी असतात आणि पृथ्वीवरील मानव हे नेहमीच दुःखी असतात. म्हणूनच देव आणि मानव या दोघांच्याही कथा उत्कृष्ट किंवा मनोरंजक काही नसतात. म्हणून मी तुला देव आणि मानव यांच्या दोघांच्याही स्वभावाचं मिश्रण असलेल्या आणि अंतराळात राहणाऱ्या विद्याधरांचं चरित्र सांगतो. आणि सज्जनो, शिवजी हे सांगत असतानाच नेमक्या त्याच वेळी त्यांचा एक अत्यंत लाडका आणि अनुग्रहित गण म्हणजे एक सेवक जो त्यांचे मनोरंजन करणार होता तो तिथे आला. त्या गणाचं नाव पुष्पदंत होतं. हा पुष्पदंत गण भगवान शिवाचा गुप्तहेर होता.
त्याच्या गुप्त कार्याप्रमाणे शंकरांनी त्याला काही शक्ती दिल्या होत्या.
आणि त्यांच्यामुळे तो आपल्याला हवं तर रूप धारण करू शकत असे. इतकंच नव्हे तर कधी कधी पूर्णपणे गुप्त पण होऊ शकत असे. तो तिथे पोहोचताच दाराशी बसलेल्या नंदीनं त्याला अडवलं. पुष्पदंतानं आत जाण्यासाठी नंदीशी खूप वाद घातला. तो म्हणाला, मी भगवान शंकराचा खूप प्रिय आणि जवळचा माणूस आहे, तरीही मला थांबवलं जात आहे आणि तेही कोणत्याही कारणाशिवाय. जेव्हा पुष्पदंताला असं थांबवलं गेलं तेव्हा त्याला आत कोणत्या प्रकारचं गुप्त संभाषण चालू आहे याची खूप उत्सुकता वाटली आणि अगदी न राहून भगवान शिवाने दिलेल्या यौगिक शक्तीने पुष्पदंत लगेचच भुंग्याच्या रूपात आतील खाजगी कक्षामध्ये पोहोचला. खाजगी कक्षात गुप्तपणे प्रवेश केल्यानंतर त्याने भगवान शिव पार्वतीला सांगत असलेल्या सात विद्याधरांच्या अद्वितीय आणि अद्भुत कथांचं चरित्र ऐकलं. ही चरित्र इतकी अद्भुत होती की पुष्पदंताला अजिबात राहावलं गेलं नाही आणि तो लगेच घरी गेला आणि त्यांनी त्याची प्रिय पत्नी जया हिला त्या सात विद्याधरांची चरित्र सांगितली. आता झालं असं की जया ही पार्वतीची सर्वात प्रिय मैत्रीण होती आणि जयानं तिच्या पतीकडून ऐकलेली अद्भुत गोष्ट पुन्हा आपल्या प्रिय सखीला पार्वतीला मोठ्या उत्साहानं सांगितली. महिलांना त्यांच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणं महाकर्म कठीण असतं, नाही का सज्जन हो? आता जयाकडून ही गोष्ट ऐकल्यानंतर पार्वती पुन्हा रागावली. ती रागाने शिवजींना म्हणाली, तुम्ही मला फसवलं. तुम्ही मला पूर्णपणे नवीन गोष्ट सांगाल असं सांगून कोणतीही अनोखी किंवा नवीन गोष्ट सांगितली नाही. तुम्ही सांगितलेली ही गोष्ट तर माझी सखी जया तिलाही माहिती आहे. शिवजींना यावर आश्चर्य वाटलं आणि शिवजींनी मग ध्यान व समाधी लावून काय वास्तव आहे ते जाणलं. त्यानंतर त्यांनी पार्वतीला सांगितलं, हे बघ, जेव्हा मी तुला गोष्ट सांगत होतो तेव्हा पुष्पदंत योगाद्वारा मधमाशीचं रूप घेऊन तुझ्या कक्षात आला आणि त्याने ती कथा ऐकली, नाहीतर जयाला ही गोष्ट कशी कळली असती? हे ऐकून पार्वतीचा रागाचा पारा चांगलाच चढला. सज्जन हो, आता पुढे काय घडलं याची कहाणी आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
जेणेकरून तुम्ही अशाच मनोरंजक कथांचा आनंद घेत राहाल. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेल्या गोष्टी मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.